नमस्कार, मी अमोल देसाई आणि तुम्ही बघताय DAKHAN Media. या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आज मी आलोय गडहिंग्लज नगरपालिकेची ही पाठीमागची बाजू आहे, जिथं पाणी बिल, लाईट बिल भरलं जात आहे. गेल्या मी मला वाटतं 2-3 फेऱ्या मारल्या, बरीचशी गर्दी असते, सर्व्हर डाऊन आहे. पण हे काका काल पण मला दिसलेले, हे यांचं पण वय साधारण 75 वर्ष आहे. आम्ही काय ठीक आहे 4 फेऱ्या मारू, 2 तास थांबू जाऊ, पण ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी वेगळी व्यवस्था करायला पाहिजे असं मला वाटतंय. आत त्यांना म्हटलं आतनं का तुम्ही त्यांना घेत नाही, तर ते म्हणतात की आतनं पण त्यांना थांबायलाच लागेल. असे आता बिचारे कसे बसे आलेत, उन्हाचा तडाखा तुम्हाला माहिती आहे, चक्कर येऊन पडले, काय झालं तर यांच्या तब्येतीची जबाबदारी कुणाची आहे? तर हे पालिका असेल किंवा सीईओ असतील तर त्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे. किंवा ऑनलाईन जर चांगली व्यवस्था केली तर आम्ही घरात बसून QR कोडवरती जसं आपण लाईट बिल भरतो तर त्या पद्धतीनं जरी केलं तरी चांगलं होईल असं मला वाटतंय. कारण मी आज माझा तिसरा दिवस आहे, मी आज तिसऱ्यांदा आलोय, वेळ वाया जातोय बरेच जातो. हे आले तिसरा दिवस आहे, लोकांचा वेळ वाया जातोय. तुम्ही ऑनलाईन करा असं मला वाटतंय. बाकी सीईओ सुज्ञ असतील, निर्णय घेतील. तुम्हाला काय वाटतंय काका?
बरोबर.
कधीपासून येत आहे?
ते बरोबर आहे. आता आम्ही काय 2 दिवस झाले, 2-3 दिवस आहेच येतोय.
किती वय आहे तुमचं?
माझं आता वय 75 आहे.
75 वर्ष. तुमचं?
आमचा 75.
75 वर्ष. बरेचसे आहेत महिलांसाठी काहीतरी. आज मावशी तुमचं किती वय आहे? 69. बघा, वाटत नाही ते 69च्या पण आहेत, त्यांनी 69च्या त्या पण थांबले. 75. बघा, तुमचं वय किती आहे काका?
माझं 75.
75. सगळे 75 वर्षात झालेत गडहिंग्लज मधले.
सगळे कसे होते?
तुमचं वय किती आहे? 74. बघा, हे सगळे 74 75.
असे 74 75.
खुर्च्या नाही हो, त्यांना वेगळी व्यवस्था करा. दादा, वयस्कर लोकांना काय केलं नाही का? ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना काय केलं नाही?
खुर्च्या ठेव म्हणून किती वेळा सांगितलं बाई.
नाही, पण ते आता ते 75 वर्षाचे काका आहेत, कालपासून यायला लागले 2 वेळा. गेलेला फळा भरायला मग कालच पाणी पण भरलं.
काल बंद होतो, दोनदा फेर झाली.
काल का बंद होतं?
सगळं डाऊन सोमवार. काय उलट बोलू तुम्ही, बोलला पण बरोबर.
<laughs> बोलायला पाहिजे, बोलल्यानंतर कसा नंबर आला लगेच?
ते सगळं चालू झालं, सगळं डाऊन झालं.
तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वेळी तिकडे आत यायचं, तुमचं ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी व्यवस्था करू आपण.
बघूया आता काय काय होईल तेव्हा.
होणार की?
करतील की.
कधीपासून सर्व्हर डाऊन आहे यांचा?
एक वर्ष झालं. गेल्या वर्षी पण हेच प्रॉब्लेम होता.
गेल्या वर्षी ह्याचं कारण सांगितलं आपल्याला, रोडचं.
गेल्या वर्षी आम्हाला काय सांगितलं की नवीन ॲप बसवलाय, ते त्याचं काम चालू आहे, हे करा ना ते करा असं सांगितलं आम्हाला गेल्या वर्षी.
यावर्षी काय सांगितलं?
या वर्षी आता बघणार.
आता बघणार.
तुमचं एज किती आहे?
माझं 59.
कोणसा कधी काल पण आलेला, परवा आलेला की?
होय, परवा आलो.
तेव्हा पण स्लो होतं, तेव्हा पण स्लो होतं.
सोड.
आणि पाणी कट केलं तर काय करणार?
काय आता काय विलाज नाही त्याला, काय करणार? त्यांनी काय केलं तर चालतंय.
त्यांनी काय केलं तर चालतंय, आपण काय करायचं नाही. मग सुट्टी नसतील तर काय करायचं आता लोकांनी?
कमी जास्त करायचे, राऊंड फिगर करायचे, राहिलेले पैसे पुढच्या बिलात येतात.
ते मामा आहेत का सुट्टे मामा? ऑनलाईन करा, अपडेट करा जरा. जग पुढे गेलं, नगरपालिका मागे राहिल्या. किती वेळ लागला तुम्हाला? 1.5 तास. पीसीचं कॉन्फिगरेशन काय आहे? त्या कॉन्फिगरेशन काय आहे पीसीचं? पीसीचं कॉन्फिगरेशन काय आहे?
काय म्हटलं?
पीसीचं कॉन्फिगरेशन काय आहे? त्याचा रॅम किंवा हा हार्ड डिस्क. पीसीच तुमचे स्लो असतील तर?
नाही हो, आहेत की.
पण लोड आल्यानंतर पीसी जर समजा तुमचं, तुम्हाला तर रॅम किती आहे काय माहितीच नाही त्याच्यातलं.
वरूनच आहे ते.
नाही नाही, इथून तुमचं मशीन
पहिला ज्यावेळेला मायनेट होतं ना, त्यावेळेला एकही प्रॉब्लेम येत नव्हता, छान बिलं होती तिथे. आता हे दिलेत की नाही आम्हाला नवीन एक वर्ष झालं, तेव्हा लई प्रॉब्लेम.
हे तुम्ही मशीन बघायला हवं ना तपासून. आता माझा तिसरा दिवस आहे आणि आत्ता 2 तास झाला मी उभा आहे इथं. आता हे वेळेचं टायमिंगचं कुणाला विचारायचं मी? 300 रुपये भरण्यासाठी मी 3 दिवस थांबलो इथं, तर कसं काय होणार? हे अगदीच फक्त काय ज्येष्ठ नागरिकांचा प्रॉब्लेम नाही, आमचा पण कामवाल्या लोकांचा प्रॉब्लेम आहे ना. 3 दिवस जर मी त्या 300 रुपये भरायला थांबलो तर मी बाकी माझं काम कधी करायचं? जो काय मशीनचा प्रॉब्लेम आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही तो सॉल्ट करायला पाहिजे.
सर, मशीनचं नाही.
मशीनचं जरा कॉन्फिगरेशन सांगा मला काय आहे काढून. त्याचं रॅम काय आहे, स्पीड काय आहे त्याचं. त्या स्पीडमुळे जर आम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर टेक्निकल प्रॉब्लेमला तुम्ही जबाबदार असायला पाहिजे.